नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नविन वेतन आयोग समितीचे प्राथमिक कामकाजास सुरुवात, सर्व राज्यांना महत्त्वपूर्ण पत्र सादर करण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता New Pay Commission अपडेट संदर्भात प्राथमिक कामकाजाची सुरुवात कशा पद्धतीने झालेला आहे व सर्व राज्यांना कशा पद्धतीने पत्र सादर करण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, New Pay Commission अपडेट, नविन वेतन आयोग समितीचे प्राथमिक कामकाजास सुरुवात, सर्व राज्यांना महत्त्वपूर्ण पत्र सादर. बघा, New Pay Commission Committee begins its preliminary work. केंद्र सरकारने जाहीर केल्यानुसार या नविन वेतन आयोगाच्या स्थापनेच्या मंजुरीनंतर आता सदर समितीचे प्राथमिक कामकाजास सुरुवात झाली आहे. या केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक शिकायत व पेन्शन मंत्रालय, कार्मिक आणि प्रशिक्षण विभागामार्फत दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व राज्य सरकारी मुख्य सचिव तसेच भारत सरकारच्या मंत्रालयीन विभागाच्या सर्व सचिव यांना सदर पत्र सादर करण्यात आले आहे. सदर पत्राचा प्रमुख विषय म्हणजे केंद्रीय आठवा वेतनाच्या या उपसचिव किंवा निदेशकाच्या चार पदावर प्रतिनियुक्तीने पदभरती करिता म्हणजे पदभरती करिता राज्याचे सर्व सचिव व भारत सरकारच्या सर्व मंत्रालयीन सचिव यांच्याकडे यांच्याकडून आवेदन मागवण्यात आले आहे. सदर आवेदन सादर करण्याची अंतिम दिनांक ही दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या या पत्रानुसार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. सदर सदर या ठिकाणी आवेदन हे संबंधित विभागास पत्राद्वारे अथवा ईमेलद्वारे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या पत्रामुळे आठवा वेतन आयोगाचे प्राथमिक कामकाज सुरू झाल्याचे निदर्शनास येत आहे. या प्राथमिक कामकाजानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगासाठी निश्चितच वेळ लागणार आहे. दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजी लागू होणारा आठवा वेतन आयोग हा ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी लांबण्याची शक्यता आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आठवा वेतन आयोगाची समिती ही गठीत करण्याचे कामकाज तसेच आवश्यक अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची पदभरती ही केंद्र सरकारच्या या कार्मिक विभागाकडून करण्यात येत आहे. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी पत्र आहे, पत्र इंग्लिशमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. Government of India, Ministry of Personnel, Public Grievance and Pensioners Pensioners Department of Personnel and Training, Office of the Establishment Officer, North Block, New Delhi, dated बघा बावीस मे दोन हजार पंचवीस. अशा पद्धतीने तारीख देखील तुम्ही पाहू शकता. बघा, पत्रामध्ये काय नमूद करण्यात आलेलं आहे? To the Chief Secretaries, all state governments, all secretaries, ministries, departments of Government of India. बघा, सब्जेक्ट काय आहे? Filling up the filling up of the four four post of Deputy Secretary Director in Eighth Central Pay Commission C P C on deputation basic under the Central Staffing Scheme under D O म्हणजे expenditure register. Sir and Madam, it is proposed to fill up the four post of Deputy Secretary Secretary and Director level बारा तेरा in the Eighth Central Pay Commission म्हणजे C P C on deputation basic under the Central Staffing Scheme under D O म्हणजे expenditure. The applications were invited for the post vide circular of even number dated बावीस चार दोन हजार पंचवीस, copy enclosed enclosed. It has been decided to extend extend the last date for submission and application till दहा सहा दोन हजार पंचवीस. This may be brought to the notice of all concerned concerned and the application of the eligible candidates may please be forward emailed accordingly. बघा, enclosure as above, yours faithfully. पाहू शकता, Under Secretary to the Government of India, email देखील आहे, दीपक शर्मा, कॉपी टू. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. खाली साईन देखील आहे, Under Secretary to the Government of India Deepak Sharma. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे म्हणजे New Pay Commission अपडेट, नवीन वेतन आयोग समितीचे प्राथमिक जी कामकाज आहे त्या कामकाजाला या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. सर्व राज्यांना महत्त्वपूर्ण कशा पद्धतीने पत्र सादर करण्यात आलेलं आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.